हाय फ्रेंड, आज झालेला तुमचा मंथन स्पर्धा परीक्षेचा इयत्ता चौथीचा पेपर आज म्हणजेच 1 फेब्रुवारी 2026 रोजी. ओके, आता पेपर 1 म्हणजे भाषा आणि गणित याची उत्तर सूची मी आपल्या या व्हिडिओमध्ये दिलेली आहे. ओके, तर तुम्ही ही उत्तर सूची बघू शकतात आणि तुमचे किती उत्तर बरोबर किती चूक याचं कॅल्क्युलेशन तुम्ही आजच करू शकतात. एक मिनिट, मी सर्व उत्तरे तुम्हाला बरोबर दाखवत आहे, तुम्ही ते बघा. पहिल्या रो मध्ये आपण 1 ते 15 बघा, पहिला रो बघा, ठीक आहे, 1 ते 15 प्रश्नांची उत्तर क्रमांक, ज्या त्या प्रश्नाचा उत्तर क्रमांक ज्याच्या त्याच्या समोर ॲरो करून बाण दाखवून आपण दिलेला आहे. तसंच आपण पेपर 2 ची उत्तर सूची सुद्धा आपल्या चॅनलवर टाकलेली आहे. बघा, ही आहे आपली संपूर्ण उत्तर सूची. तर पटपट आपली प्रश्नांची उत्तरं आता तुम्ही तुम्हाला मिळालेल्या OMR सीटच्या कॉपीवर चेक करा आणि तुमचे मार्क्स किती ते आजच काढून घ्या. Thank you.